दर्यापूर शहरातील शासकीय रुग्णालय हे नेहमी या ना त्या मुद्द्यांवर मोठ्या चर्चेत असते आणि या चर्चासत्रांना कारण म्हणजे दर्यापूर रुग्णालय येथील अधीक्षक. दर्यापूर शहरातील रुग्णालय येथे आज तिथे ॲडमिट असलेले रुग्ण यांच्या जेवणात अळ्या निघाल्याचा धक्कादायक बातमी समोर आली आहे. जेवण निकृष्ट दर्जाचं मिळत असल्याचा देखील या ठिकाणी आरोप व प्रत्यारोप होत आहे. जेवण निकृष्ट दर्जाचं मिळत असल्याचा देखील या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होत आहे. या प्रकारामुळे दर्यापूर रुग्णालयाचे अधीक्षक हे नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचं स्पष्ट होत आहे. कारण अधीक्षकांनी जर व्यवस्थितरित्या व्यवस्था दिल्या तर ही बाब कधी येणारच नाही. मात्र हम करे सो कायदा असे वागणारे अधीक्षक यांच्या भोंगळ कारभारामुळे नागरिक आता त्रस्त झाले आहेत. यावेळी रुग्णालयामध्ये उपचार घेण्याकरिता आलेल्या रुग्णांसोबत महिला यांनी हा प्रकार उघडकीस आणला आहे. ही एवढी मोठी बाब आता तरी शासनाच्या लक्षात येईल का? दर्यापूर रुग्णालयाच्या अधीक्षकांवर कारवाई होईल का? की आमदार खासदार यांच्या आशीर्वादाने हे प्रकरण दबून जाईल, असा सवाल नागरिक करीत आहेत.